व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस थुंगारचा सप्रेम जय श्रीराम. महत्वाचा विषय आहे, मूळ मुद्दा आहे, मुख्य मुद्दा आहे आणि त्यामुळेच विनंती आहे की आजचा हा व्हिडिओ अजिबात फास्ट फॉरवर्ड करून बघू नका, स्किप करू नका, पूर्ण बघा आजचा हा व्हिडिओ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला jitendra awhad कसे बदमाश आहेत हे प्रकर्षाने जाणवणार आहे. या व्यतिरिक्त jitendra awhad यांना कसा त्रास व्हायला लागलेला आहे हे सुद्धा तुम्हाला आज जाणवेल, तुम्हाला हे अनुभवायला मिळेल. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मित्रांनो, घटना अशी घडलेली आहे की महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर राज्यामधले जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण हटवण्यात आलं. विशाळगडाच्या माथ्यावर, विशाळगडाच्या परिसरामध्ये जे अतिक्रमण करण्यात आलेलं होतं शांतिदूतांतर्फे, ते सगळं पाडण्यात आलेलं आहे. आणि हे पाडण्यात आलेलं आहे म्हणून jitendra awhad यांचा पोटशूळ जागा झालेला आहे. त्यांना या शांतिदूतांचा पुन्हा पुन्हा कळवळा यायला लागलेला आहे आणि आपलं दुःख त्यांनी जाहीर प्रकट केलेलं आहे. बघा jitendra awhad नेमकं काय म्हणताय. आव्हाडांचा हा व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. आपण जे सत्कर्म सुरू केलेलं आहे, परिवारातर्फे ज्या योजना आपण राबवत आहोत, थेट प्रत्यक्ष आपण सेवा सुरू केलेली आहे, सेवा लोकांपर्यंत पोहोचवणं सुरू केलेलं आहे. आणि आता तर अनेकांचे मेसेजेस सुद्धा यायला लागलेले आहेत की यस, आमचं काम झालेलं आहे म्हणून. आपण दिलेला शब्द पाळत असतो मित्रांनो, पण विनंती आहे की आपण ज्या सेवा पुरवत आहोत, जी सेवा आपण करत आहोत, त्यासाठी आपल्याला आणखी बळकट व्हावं लागणार आहे आणि म्हणूनच परिवार वाढवावा लागणार आहे. परिवाराचे सदस्य व्हा यासाठी आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करत आहोत. G Pay आणि Phone Pay नंबर तुम्हाला दिलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी बँकचे डिटेल्स सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ऐच्छिक सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवू शकता. परिवाराला बळकट करा एवढी एकच विनंती. चला आता बघूया jitendra awhad यांना कसा कळवळा आलेला आहे शांतिदूतांचा आणि विशाळगडाचं अतिक्रमण पाडल्यामुळे यांना कसा त्रास होतोय.
सगळ्यांचं असं स्पष्ट मत आहे की वक्फचा चुकीचा अर्थ काढून ज्या त्यांच्या हक्काच्या जमिनी आहेत, ज्या त्यांच्या पूर्वजांनी दिलेल्या जमिनी आहेत, ज्या दानात दिलेल्या जमिनी आहेत, वक्फचा अर्थ सरळ आणि सोप्या भाषेत म्हणजे दान. दान दिलेली जमीन, धर्मासाठी दान दिलेली जमीन ही सरकारने हातात घेऊन विकणं हे भारताच्या संविधानाविरोधात आहे. भारताचं संविधान हे भेदभाव करत करायला मनाई करत. त्यामुळे दान हे फक्त muslim मुसलमानांमध्ये होतं का? दान शिखांमध्ये होतं, दान बुद्धिस्टांमध्ये होतं, दान ख्रिश्चनांमध्ये होतं, दान हिंदूंमध्ये होतं, दान मुसलमानांमध्ये होतं, इस्लाममध्ये होतं. त्यामुळे दान केलेली कुठलीही वस्तू ही त्या धर्माची होती, त्याच्यावर सरकारचा काय अधिकार?
पण ज्या पद्धतीनं आता जर तुम्ही तसं म्हणतात की आज muslim यामध्ये पिसले जातात, उद्या अजून दुसरं कोण असू शकतं?
होणार ना. आता आता जो सर्वात मोठा बुद्धिस्ट बिहारमधली जी जागा आहे बोधगया, काय चालू आहे तिथे?
बोधगया,
हेच चालू आहे. जे ज्यांचं आहे त्यांच्याकडे राहू द्या ना, जे ज्यांचं आहे त्यांच्याकडे राहू द्या. तुम्हाला ह्या ज्या जमिनी म्हणजे एक आता हे आमचे मित्र आहेत, ह्यांच्या वडिलांकडे शंभर एकर जमीन आहे.
Jitendra Awhad यांचं म्हणणं असं आहे की या ज्या जमिनी आहेत, जे अतिक्रमण पाडण्यात आलेलं आहे शांतिदूतांचं, या जमिनी, हे बांधकाम हे यांच्या पूर्वजांपासून चालत आलेलं आहे. या सगळ्या वक्फच्या जमिनी आहे. वक्फ म्हणजे काय तर दान. या दानात दिलेल्या जमिनी आहेत, या त्यांच्या हक्काच्या जमिनी आहेत. या तुम्ही कसं काय घेऊ शकता? या जमिनींवर केलेलं बांधकाम तुम्ही कसं काय पाडू शकता? मग प्रश्न असा निर्माण होतो की आव्हाड छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत जे गडकिल्ले बांधले, निर्माण केले, जे टिकवले, ज्यांवर आपलं रयतेचं राज्य त्यांनी निर्माण केलं, ते गडकिल्ले वक्फची प्रॉपर्टी वाटते का तुम्हाला? कुठल्या शांतिदूतांना हे गडकिल्ले वक्फ म्हणून दिलेले, दान म्हणून दिलेले आहेत, हे जरा आव्हाडांनी सांगावं बरं. असंही आव्हाडांना आपल्या या हिरव्या मतांसाठी नेहमीच लांगुल चालन करण्याची सवय लागलेली आहे आणि म्हणूनच आव्हाड वारंवार हीच गोष्ट करत आलेले आहे. Jitendra Awhad या अगोदर सुद्धा बोलले होते की अफजल खान हा स्वराज्यावर स्वारी करायला आलेला नव्हता, तर अफजल खान हा त्याच्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी आला होता. राज्याची सीमा वाढवणं म्हणजे काय करण असतो? म्हणजे आता असं म्हणायचं का की नाही नाही अफजल खान खूप छान होता? आव्हाड तर ते पण बोलून गेले ना की अरे आवा अफजल खानाचा ग्रेटनेस इतका मोठा की तो सात फुटाचा, साडेसात आठ फुटाचा आणि शिवाजी महाराज हे असे चार पाच फुटाचे, त्याची ती मगरमिठी वगैरे, हात आवळून दातोट खाऊन आव्हाडांनी वर्णन केलेलं होतं.
आता जेव्हा ह्या शांतिदूतांचं अतिक्रमण पाडण्यात येत आहे तर यांना लगेच पोटात दुखायला लागलं. हे तेच आव्हाड आहे, हे तेच आव्हाड आहेत ज्यांनी मुंब्रामध्ये एका आतंकवादीच्या जिहादीच्या नावाने ॲम्ब्युलन्स सेवा चालू केलेली आहे. नाव तुम्हाला जर लक्षात येत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. हे तेच jitendra awhad आहेत जे गाझाचे टी शर्ट्स घालून इकडे तिकडे हिंडतात आणि गाझाचं समर्थन करतात. गाझापट्टीमध्ये म्हणजे इस्रायलने गाझापट्टीमध्ये जो धुडगूस घातलेला आहे, जे गाझाचं नुकसान केलेलं आहे ते चुकीचं आहे असं आव्हाडांचं म्हणणं आहे. इस्रायली महिलांना गाझाच्या या jihadi वृत्तीच्या लोकांनी उचलून नेलं. एक घटना सांगतो, ती घटना ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा तळपायाची आग मस्तकात जाईल. या स्त्रियांना उचलून नेलं, यांच्यावर अतिप्रसंग केले, यांचे यांच्यावर रेप केले, इस्रायली नागरिकांवर, इस्रायली महिलांवर, यांच्या लेकरावाहन सकट त्यांना उचलण्यात आलेलं होतं. एक महिला होती जिला तिच्या लहान बाळापासून विभक्त करण्यात आलं, तिच्यावर अत्याचार करण्यात आले, मारझोड झाली, तिच्यावर रेप झाला, तिला तीन ते चार दिवस उपाशी ठेवण्यात आलं आणि चौथ्या दिवशी तिला थोडासा भात आणि त्या भातामध्ये थोडं बीफ मटन देण्यात आलं. त्या बाईनं भूक लागलेली होती म्हणून ते गपागपा खाल्लं, तो भात आणि ते मटन. आणि नंतर तिच्या लेकराचं मुंडकं तिला दाखवण्यात आलं आणि सांगण्यात आलं की तू आता जे मटन खाल्लं ते तुझ्या लेकराचं शरीर होतं. ही गाज आहे. यांच्यावर दया दाखवायची कशासाठी? आणि हे jitendra awhad गाझाचं समर्थन करत हिंडतात. आता ह्यांना दुःख व्हायला लागलेलं आहे का? अतिक्रमण पाडले शांतिदूतांचं म्हणून यांना फार वाईट वाटायला लागलेलं आहे. आव्हाड, तुम्हाला जर इतकं वाईट वाटत आहे, तुम्हाला जर एवढा कळवळा, एवढी काळजी आहे या लोकांची, तर मग तुम्ही स्वतः त्यांना बांधून द्या की घरं. असेही तुम्ही दहीहंडीच्या वेळेस लाखो रुपयांचे बक्षिसं वगैरे वाटत होते, तुम्ही तो प्रकार नंतर बंद केला. तुम्ही स्वतःच सांगितलं की नको बाबा, उगीच ईडी आणि सीबीआयच्या नजरेत कशाला यायचं, ईओडब्ल्यूच्या नजरेत कशाला यायचं, म्हणून मी हे लाखो रुपयांचे बक्षिसं देणं बंद केलेलं आहे म्हणून. म्हणून भ्रष्टाचार करणं बंद केलेलं आहे का? तुम्ही जर लाखो कोटी रुपयांचे बक्षिसं जर देऊ शकता तर या तुमच्या आवडत्या शांतिदूतांसाठी तुम्ही बरंच काही करू शकता, करा की.
पण प्रत्येक वेळी मतांच्या राजकारणासाठी हा असा हलकटपणा करणं योग्य नाही आहे. दोन हजार चौदा नंतर राज्यातलीच काय देशातली परिस्थिती सुद्धा बदलली. hindu जाग जागा झाला. त्यांना लक्षात यायला लागलं की आतापर्यंत हे राजकारणी फक्त आपला उपयोग करून घेत होते, फक्त मतांसाठी. हे तेच आव्हाड आहे जे सनातनला शिव्या देतात, hindu धर्माला शिव्या देतात, हिंदुत्वाला शिव्या देतात. हे तेच आव्हाड आहेत जे साधू संत यांचा अपमान करतात आणि हे तेच आव्हाड आहेत ज्यांच्यावर खरं तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊन यांना तुरुंगामध्ये पाठवलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, मध्यंतरी निदर्शनं करत असताना, घोषणाबाजी करत असताना jitendra awhad यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक फोटो टराटरा फाडला होता. काय केलं पुढे आव्हाडांचं कुणी कुठल्या दलित चळवळीनं यावर आक्षेप घेतला? प्रकाश आंबेडकर यावर काही बोललेत का? नाही. त्यांचा मुलगा सुजात आंबेडकर यावर काही बोलले का? नाही. कुठे गेले पॅन्थर्स? एरवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांच्या संविधानाचा दाखला देत हिंडणारे jitendra awhad यांच्यावर कधीतरी प्रश्न उपस्थित करणार आहेत का की तुमची हिंमत कशी झाली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो फाडण्याची? पण हे लोक नाही विचारणार, कारण आव्हाड हे खूप म्हणजे मोठे आहेत ना, ते फार वैचारिक व्यक्तिमत्व आहे. खरं तर ॲट्रॉसिटी दाखल होऊन आव्हाड तुरुंगात जायला पाहिजे होते, मात्र कोणीच बोलत नाही. कुठल्याही दलित संघटनेने, पॅन्थर संघटनेने याचा साधा निषेध केल्याचं सुद्धा समोर आलं नाही. आणि बेशरमपणे आव्हाड सुद्धा बोलले की मला माहीत नव्हतं की त्या कागदावर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून, माझ्याकडून नजर चुकीने झालं. नजर चुकीनं असं कसं होऊ शकतं? असं कसं होऊ शकतं? हा प्रश्न कोणीच आव्हाडांना विचारला नाही. सगळे मूग गिळून गप्प बसलेले. असो, हरकत नाही. आमच्यासारखे अनेक जण आहेत जे प्रश्न उपस्थित करतात. मित्रांनो, jitendra awhad यांना कसा त्रास झालेला आहे या घटनेमुळे हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. आपण शिष्यवृत्ती योजना जाहीर केलेली आहे विद्यार्थ्यांसाठी. आता इथून पुढे आपण काम करणार आहोत, गरजूंसाठी काम करणार आहोत, त्यांना सेवा पुरवणार आहोत. विनंती आहे, परिवाराला बळकट करा. परिवाराला आज तुम्ही बळकटी द्या. तुमच्या अडीअडचणीला, तुमच्या सेवेसाठी परिवार सदैव सक्षम आहे आणि तुमच्यासोबत सदैव आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला दिल्या गेलेल्या Phone Pay आणि G Pay क्रमांकावर सहकार्य निधी, सन्मान निधी नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला शेअर सुद्धा करा Whatsup नंबरवर, म्हणजे त्याचा रेकॉर्ड आपल्याला मेंटेन ठेवता येईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि केवळ एकोणनव्वद रुपयांपासून आपल्या चॅनलची जी मेंबरशिप सुरू झालेली आहे ती पण घ्या, ज्यामुळे आपल्या ह्या सगळ्या योजनांना आधार मिळेल, बळकटी मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू